R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. मुख्याधिकारी अभिजित बायकोस अतिक्रमण मोहिमेपासून गायब. एक पक्ष तक्रार करतो, दुसरा पक्ष थांबवितो. दबावात की दहशतीच्या मार्गावर शिव अभिजित वायकोस. निवडणुका जवळ येताच काहीतरी नवा मुद्दा उपस्थित करून भूल थापा ठोकणे, दोरीचा साप करून खेळ खेळण्याचा काही पक्षांचा अजेंडाच झाला असून त्यापासून पुसद शहरही सुटले नाही. काय करावे आणि काय करावे नाही, काही केले नाही म्हणूनच की काय काहीतरी करावे असा पुसद येथील राजकीय पक्षांचा विषय झालेला असून पुसद येथील भारतीय जनता पक्षाच्या नवनियुक्त जिल्हाध्यक्षासह पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी ज्या जनतेच्या मतावर निवडणूक लढवून निवडून येतात त्याच गोरगरीब जनतेच्या पोटावर पाय देत अतिक्रमणाचा मुद्दा उपस्थित करीत सामान्य जनतेच्या विरोधात मंडप उभारीत राजकारण सुरू केले व प्रसिद्धी घेतली. त्याचाच परिणाम नगर परिषद पुसदचे सीओ यांनी कोणतीही मीटिंग, आपसी बोलचाल किंवा गोरगरीब रोडवर गाडे लावून आपले पोट भरणारे गरीब यांच्या रोजगारावर उपाय तोडगा काढणे गरजेचे समजले नाही. धडक भारतीय जनता पक्षाच्या जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते यांना खुश करण्यासाठी हुकूम बजावला. पोलीस प्रशासनाला लाखो रुपये भरले व चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस हे अतिक्रमण मोहिमेची तारीख ठरविली. दिनांक चार ऑगस्ट रोजी अतिक्रमण मोहीम राबविण्यासाठी शहरातील संबंधित दुकानदार, व्यावसायिक यांना अल्टिमेटम देण्यात आला. असे असतानाही शहरातील मुख्याधिकारी अभिजित वायकोस हे दालनात उपस्थित नव्हते. त्यामुळे नागरी वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. शिवसारख्या अधिकाऱ्यानेच मोहिमेतून दूर राहणे एका प्रकारे प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. शहरात अतिक्रमण हटविण्याच्या नावावर भीती आणि दह दहशतीचे वातावरण निर्माण केले जात आहे. मुख्याधिकारी कोणत्या तरी राजकीय दबावामुळे उडत होते व आता कोणत्या तरी नामदाराने दट्ट्या दिला की एकदमच शांत बसली आहेत, असा सवाल आता व्यापाऱ्यांकडूनही उपस्थित केला जात आहे.
शहरात पायपीट करत उपजीविका करणाऱ्या लहान व्यावसायिकांना सतत नोटीस व धमक्या दिल्या जात असून कारवाई मात्र निवडक स्वरूपात होते अशी ही तक्रार अनेकांनी केली आहे. मुख्याधिकारी अभिजित वायकोसे स्वतः मोहिमेच्या दिवशी अनुपस्थित राहणे हे त्यांच्या भूमिकेतील विरोधाभास दर्शवतो. कोस यांची भूमिका ही पूर्णपणे संशयित आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये बरेच प्रश्न निर्माण झाले असून पुसद शहरामध्ये शिव अभिजित वायकोस यांच्या भूमिकेबद्दल विविध चर्चा आहेत. R N N news Marathi.